केंद्र सरकारने मोटर वाहन कायद्यात बदल केल्यानंतर हिट अँड रन संदर्भातील शिक्षा आणि दंडाची तरतूद अद्याप लागू केली नाही. असं असतानाही बुधवारपासून सातपूर शहरात चारचाकी वाहन चालकांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. वाहन चालकांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे सातपूर त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. बुधवारी सकाळी या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यामुळे सातपूर शहराच्या आसपासची वाहतूक देखील विस्कळीत झाली. हिट अँड रनच्या प्रकरणामध्ये 10 वर्षाची शिक्षा तसेच मोठ्या आर्थिक दंडाचीही तरतूद करण्यात आली. मागील आठवड्यामध्ये ट्रक चालकांनी आंदोलन केल्याने केंद्र सरकारने नवीन कायद्याची तरतूद लागू होणार नाही असं जाहीर केलं असलं तरीही सातपूर परिसरात वाहन चालकांनी पुन्हा एकदा रास्ता रोको करत आंदोलन केलंय. या ठिकाणी सातपूर पोलिसांनी बंदोबस्तही तैनात केला होता. काही काळानंतर ही वाहतूक या ठिकाणी सुरळीत केली. Star 24FastNews साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.